भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला व्हेजिटेबल्स पोहे. चला तर मग इथे एक मूठ पोहे घेतलेले आहेत. एक मूठ म्हणजे एक प्लेट होते. एका व्यक्तीसाठी ना ही पुरेसे आहेत पोहे. आता तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे भाजले की त्याच्यामध्ये घालायचं जिरं मोहरी मिरची, ती व्यवस्थित परतून घ्यायची. आता ते परतले की लगेच आता या आपण बारीक कट केलेल्या आहेत ना भाज्या, त्या घालून घ्यायच्या. दोन मिडियम कांदे घेतलेले आहेत, अर्धा बटाटा घेतलेला आहे एका प्लेटसाठी, तो व्यवस्थित आता भाजून घेऊ. आणि ब तेलामध्ये पटकन भाजल्या जातात बारीक कट केल्यामुळे, फार असं काही वेळ लागत नाही. आता त्याच्यामध्ये घालू शिमला मिरच. शिमला मिरचीची कसं स्किन जरा जाड असते म्हणून व्यवस्थित त्याला भाजावं लागतं, नाहीतर कुरकुरला आवाज येतो त्याचा खाताना. आता हे पण परतून घ्यायचं असं. आता घालू गाजर, बारीक कट करून ठेवलेला गाजर का शेवटी घातला आहे मी, तर त्याचा कलर आहे ना तो चेंज होतो म्हणून, आणि पटकन तो ब शिजला जातो भाज्यामध्ये, फार असं वेळ लागत नाही त्या गाजर शिजायला. आता तो घालून घेऊ, तो भा परतून घ्यायचा असा व्यवस्थित. आता थोडंसं हिंग घालून घेऊ. हिंग हवं तर तुम्ही ज्या वेळेला जिरं मोहरी घालताना त्यावेळेसुद्धा घालू शकता. आता हे हिंग परतून घेऊ व्यवस्थित, कारण त्यावेळेला घातलं तर करपण्याची शक्यता जास्त असते आणि त्याचा जो स्वाद असतो ना तो वेगळा लागतो, म्हणून मी भाज्यावरती घातलेले हिंग. जर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता तो कसा वापरायचा तो. आता ह्या भाज्या पण परतून झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये ना ताजा झाडाचा तोडलेला कढीपत्ता घालून घेऊ, त्याचा एक अरोमा वेगळाच असतो ताज्या कढीपत्त्याचा. हे पहा, दहा बारा पानं घालून घ्यायची एका प्लेटला. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला, नाहीतर काय होईल पोहे कमी आणि कढीपत्ता जास्त होईल. आता हे पण परतून घेऊ व्यवस्थित. आता भाज्या आपल्या ह्या भाजलेल्या आहेत, थोडीशी हळद घालून घेऊ. हळद पण मी शेवटी वापरले कारण तर आपले पोहे आहेत ना एकदम मस्त पिवळे दिसतात. आता हे पण परतून घ्यायचं आणि कडवटपणा लागत नाही त्याला. तेलामध्ये एकदम आपण ज्यावेळेला फोडणी घालतो त्यावेळेला घालतोय ना कडू लागतं ते थोडंसं. आता हे पोहे परतून घ्यायचे आणि ज्या वेळेला तुम्ही प पोहे घालताना त्याच्यामध्ये मिक्स करताना तर गॅस बंद करा शक्यतो, नाहीतर वातट होतात पोहे. आणि जर तुमचे पोहे जाड असेल ना तर ती थोडंसं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये, आणि पातळ असेल तर पटकन त्याचं पाणी काढायचं. थोडासा लिंबू पिळून घेऊ, आणखीन ल लज्जत वाढते त्या पोह्याची. आणि जर तुम्ही नऊ शिकावा असाल तर त जेवढी माणसं असतील ना तेवढी मूठ घ्यायची, प्रत्येक एक एक मा माणसाला एक एक मूठ घ्यायची आणि एखाद दुसरी मूठ जास्त घ्यायची. जर एखाद्याला आवडलेच पोहे तुमचे तर ते जा कमी जास्त खाऊ शकतो. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे पण मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आपला गरमागरम पोहे तयार झालेले आहेत कलरफुल. आणि एखादी त्यातली भाजी कोणी खात नसेल ना तर पोह्यामध्ये घातले ना तर त्यांच्या पोटामध्ये ही भाजी जाऊ शकते आणि त्यांना वाटणारसुद्धा नाही की बाबा ही भाजी वापरलेली आहे ह्याच्यामध्ये. मस्त कलरफुल आपले पोहे तयार झालेले आहेत. आता चला तर मग आपण प्लेटिंग करून घेऊ. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणेन, तोपर्यंत धन्यवाद. मस्तपैकी तयार झालेले पोहे आता काढून घेऊ आणि फार असं वेळ लागत नाही, कमी साहित्यामध्ये आपल्या. आणि ह्या भाज्या कसं आपल्या घरी असतातच, त्यामुळे आणावं काही लागत नाही बाहेरून. ज्या घरात आहेत त्या उपलब्ध त्या भाज्या घालायच्या आपण. घालायचं म्हणजे अदरवाईज तुम्ही नाहीतर फ्लावर वगैरे घाला, पण असं नाही, कोणती भाजी घालायची त्याला पण एक हे आहे. आता हे प्लेटिंग करून घेऊ. आता ते याच्यावरती घालू ताजा कोथिंबीर कट केलेली मस्तपैकी हिरवीगार, आणि थोडीशी आता घालू शेव त्याच्यावरती. हवं तर ओलं खोबरंसुद्धा घालू शकता तुम्ही, तर माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ओलं खोबरं वापरलेलं नाही. आता हे गरमागरम आपले पोहे तयार आहेत. चला तर मग.